मागच्या दोन दिवसांमध्ये राज्यात पावसाचं अकराळ विक्राळ रूप बघायला मिळालं. अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे नागरिकांची दानादान सुद्धा झालेली बघायला मिळाली. मुंबई, पुणे सारख्या शहरांमध्ये रेल्वे वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली. नागरिकांचं मोठ्या प्रमाणात या पावसामुळे नुकसान झालं, तर ग्रामीण भागामध्येही शेतकऱ्यांच्या शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं बघायला मिळालं. अक्षरशः मुंबईत विमानतळात सुद्धा पाणी शिरल्याचं चित्र बघायला मिळालं, तर ग्रामीण भागांमध्ये घरांमध्ये सुद्धा पाणी शिरल्याचं चित्र अनेक ठिकाणी बघायला मिळालं. आणि हा जो पावसाचा धोका आहे हा अजूनही टळलेला नाहीये. पुढे आणखी काही दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. मात्र अचानक हा पाऊस का वाढला, तर अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि हा पाऊस आणखी पुढचे काही दिवस असण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यामुळे कुठे काय स्थिती असणार आहे, कुठे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर स्क्रीनवर दिसत असलेल्या या सॅटेलाइट इमेजमधून सागरी वाऱ्यांची नेमकी काय स्थिती आहे ते आपण समजून घेऊ शकतो. इकडे आपण बघू शकतो की अरबी समुद्रामध्ये सर्क्युलेशन, सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं दिसतंय आणि त्याचा परिणाम म्हणून ही जी पश्चिम किनारपट्टी आहे इथे मोठ्या प्रमाणात ढग जे आहेत ते तयार झालेले दिसत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून मुंबईत मागच्या काही दिवसांपासून धुवाधार स्वरूपाचा पाऊस कोसळतोय. इकडे आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात ढग जे आहेत, वादळी वारे जे आहेत, नैऋत्य मान्सून वारे जे आहेत ते मुंबईच्या दिशेने वाहताना दिसून येत आहेत आणि त्यांचा परिणाम स्वरूप महाराष्ट्रावर पाऊस बरसतोय. आता ही झूम आउट ही इमेज केल्यानंतर इकडे आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा गोलाकार चक्राकार वारे तयार झालेले दिसून येत आहेत, वादळी वारे तयार झालेले दिसून येत आहेत, कमी दाबाचा पट्टा तयार झालेला दिसून येतोय आणि त्याचा सुद्धा परिणाम महाराष्ट्रातल्या वातावरणावर होतोय, नैऋत्य मान्सून वाऱ्यांवर होतोय. इकडे तिकडे आपण बघू शकतो की विदर्भावर सुद्धा मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहेत. विदर्भ आणि कोकण किनारपट्टीचा जो संपूर्ण पट्टा आहे इथे मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहेत, वादळी वारे वाहताना दिसत आहेत. त्यांचा परिणाम म्हणून या दोन्ही पट्ट्यांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. मात्र पावसाचा हा जो धोका आहे तो आणखी पुढे काही दिवस असण्याची शक्यता आहे. याचा परिणाम म्हणून अजून किती दिवस महाराष्ट्रात पावसाचं सावट असणार आहे, कुठे मुसळधार पाऊस असणार आहे आणि कुठे पाऊस ओसरणार आहे हे आपण पुढच्या इमेजेसमधून समजून घेऊ शकतो. तर हा आजच्या तारखेचा मॅप आहे आणि इकडे आपण बघू शकतो की कोकण किनारपट्टीच्या काही भागांमध्ये आज सुद्धा हवामान खात्याने रेड अलर्ट वर्तवलेला आहे, तर काही भागांमध्ये आज ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. इकडे आपण बघू शकतो की पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि कोल्हापूर हा जो पट्टा आहे पश्चिम महाराष्ट्राचा हा ऑरेंज अलर्टवर आहे. सिंधुदुर्ग, नाशिक, अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे आणि विदर्भातले हे जे सगळे जिल्हे आहेत या सगळ्या पट्ट्याचा आज येलो अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला होता. तर नाशिकचा घाट परिसर, ठाणे, पुण्याचा घाटपट्टा आणि सातारा असा हा जो घाटाचा परिसर आहे या घाट परिसरामध्ये तुफान पाऊस पडण्याची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. रेड अलर्ट या सगळ्या पट्ट्याला आज हवामान खात्याने जारी केलेला आहे. तर इतर जे जिल्हे आहेत ते येल्लो झोनमध्ये आहे, येल्लो अलर्टवर आहेत. तर काही जिल्ह्यांना कोणताही अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला नाहीये. तर या प्रकारे आत्ता मी जी माहिती सांगितली त्यानुसार आत्ता तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा तुमच्या भागात आत्ता काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची काय स्थिती असणार आहे तर उद्या आणि परवा महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस ओसरलेला असणार आहे. उद्या आणि परवा कोणत्याही जिल्ह्याला रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेला नाहीये. मात्र येलो आणि ऑरेंज अलर्टवर काही जिल्हे उद्या आणि परवा सुद्धा असणार आहेत. एकवीस तारखेचा हा मॅप आहे, म्हणजे उद्याचा हा मॅप आहे. आणि इकडे आपण बघू शकतो की नाशिकच्या घाटपट्ट्यात पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि साताऱ्याचा घाटपट्टा असा हा जो पश्चिम किनारपट्टीचा जो हा संपूर्ण पट्टा आहे हा येलो झोनमध्ये आहे, येलो अलर्टवर आहे. म्हणजे कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यामध्ये पडण्याची शक्यता हवामान विभागाने I am डीने वर्तवलेली आहे. मात्र पुण्याच्या घाटमाथ्यावर, पुण्याच्या घाटपट्ट्यावर मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बावीस तारखेची काय स्थिती असेल तर बावीस तारखेला बऱ्यापैकी महाराष्ट्रातून पाऊस ओसरलेला आहे. मोजक्याच काही जिल्ह्यांमध्ये अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामध्ये रायगड असेल, रत्नागिरी असेल, पुणे आणि साताराचा घाटाचा परिसर असेल, हे फक्त जे जिल्हे आहेत हा जो पट्टा आहे हा येलो अलर्टवर असणार आहे. त्यामुळे कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यात पडण्याची शक्यता आहे. मात्र हा पट्टा जर सोडला तर उर्वरित महाराष्ट्रात पाऊस पडण्याची कोणतीही शक्यता नसणार आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे तेवीस आणि चोवीस तारखेची काय स्थिती असेल तर तेवीस आणि चोवीस तारखेलाही महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पाऊस पडणार आहे. मात्र रेड किंवा ऑरेंज अलर्ट कोणत्याही जिल्ह्याला हवामान विभागाने तेवीस आणि चोवीस तारखेला दिलेला नाहीये. तेवीस तारखेला विदर्भातल्या ह्या जिल्ह्यांमध्ये ज्यामध्ये चंद्रपूर असेल, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हा जो पट्टा आहे इथे पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. आणि कोकणात रायगड, रत्नागिरी या दोन जिल्ह्यांमध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. चोवीस तारखेची काय स्थिती असेल तर चोवीस तारखेलाही विदर्भातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुण्याचा जो घाट परिसर आहे इथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मात्र येलो अलर्ट दिल्यामुळे हा तुफान स्वरूपाचा पाऊस नसणार आहे, धोधो कोसळणारा हा पाऊस नसणार आहे, विजांचा कडकडाट या पावसात नसणार आहे. अतिशय कमी आणि मध्यम तुरळक स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता तेवीस आणि चोवीस तारखेला या जिल्ह्यांमध्ये असणार आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे चार दिवस वातावरणाचे कसे असणार आहे, कुठे पावसाची काय स्थिती असेल, कुठे पाऊस कोसळेल आणि कुठे पाऊस ओसरेल हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला weather report संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.